कावीळमुळे बोरगाव येथे महिलेचा मृत्यू, आरोग्य खात्याचं अक्षम्य दुर्लक्ष, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. कावीळमुळे बोरगाव येथील एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी रात्री सुमारे 11 वाजता घडली. तबसुम नसीब नदाफ, वय वर्ष 26, मृत महिलेचं नाव आहे. सदर महिलेस एका आठवड्यापूर्वी कावीळची लागण झाली होती. बोरगाव येथील खासगी दवाखान्यात 2 ते 3 दिवस उपचार घेतले होते. मात्र उपचाराला प्रतिसाद न दिल्यानं त्यांना जयसिंगपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र तिथंही सदर महिला उपचारासाठी प्रतिसाद दिला नाही. कावीळची चिंताजनक परिस्थिती झाल्यामुळे त्यांची प्रकृती अत्यंत खालावली. यातच त्यांचं मंगळवार दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी रात्री सुमारे 11 वाजता निधन झालं. आज बुधवार 22 रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या आठवड्याभरापासून बोरगाव शहरात दूषित पाण्यामुळे अनेकांना कावीळची साथ आली आहे. काही रुग्ण बोरगाव बरोबरच जवळच्या इचलकरंजी येथील कावीळसाठी उपचार घेत आहेत. अनेक प्रभागामध्ये कावीळचे रुग्ण आढळले. सुमारे 15हून अधिक कावीळ रुग्ण अजूनही बोरगाव येथे उपचार घेतात. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.